सोलापूर मतदारसंघातून मी लोकसभेची निवडणूक लढवण्यास इच्छुक नाही, परंतु पक्षाच्या वरिष्ठांचा आदेश मिळाला तर पूर्ण शक्तीने निवडणूक लढण्यास तयार असल्याचं भाजपचे सोलापूर लोकसभा समन्वयक माजी खासदार अमर साबळे यांनी सांगितलं. आगामी निवडणुकीच्या अनुषंगाने बूथ यंत्रणेचा आढावा घेण्यासाठी अमर साबळे हे सोलापूर जिल्ह्याच्या दौऱ्यावर आले होते. यावेळी काही दिवसांपासून सोलापूर लोकसभेसाठी समीर वानखडे यांच्या नावाची चर्चा होत आहे. मात्र त्यांना प्रश्न विचारला असता ते काय म्हणाले पाहूया.
सोलापूर लोकसभेसाठी समीर वानखडे यांचं देखील नावाची चर्चा होती, तुमच्या माहितीनुसार आहे का असं काही?
पंढरपूरचं प
माहीत नाही.
आपण इच्छुक आहात का?
पंढरपूर.
मी सोलापूर लोकसभा मतदारसंघामध्ये उमेदवार म्हणून इच्छुक नाही, परंतु भारतीय जनता पार्टीने कोणतीही जबाबदारी दिली तर ती जबाबदारी पार पाडण्याची माझी एक त्या विचारधारेचा संस्कारित असणारा कार्यकर्ता म्हणून माझी भूमिका राहील.